जे नवी मुंबई शहरातील जे सार्वजनिक मित्रमंडळ आहेत, जे नवरात्री उत्सव साजरे करत असतात, गणेश उत्सव साजरे करत असतात, मग इतर सण जे साजरे करत असतात, असे जे मित्रमंडळ आहेत ते एम एस सी बीकडे जे आहेत मीटरची जेव्हा मागणी करतात त्यावेळेस एक अनामत रक्कम जी आहे ती एम एस सी बीला भरावी लागते. परंतु आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की अनामत रक्कम भरली भरल्यानंतर जेव्हा हे सण साजरे केले जातात, संपूर्ण संपन्न होतात, त्यानंतर जे आहे एम एस सी बीकडून जे आहे हे सिक्युरिटी डिपॉझिट अनामत रक्कम या मंडळांना दिली गेलेली नाही आहे. असे बरेच जणांनी तक्रारी आमच्याकडे मांडलेल्या आहेत. तर काल अधीक्षक अभियंता जे आहेत गायकवाड साहेब यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत की ज्या कोणाचे अनामत रक्कम एम एस सी बीकडे जर पडून असेल ती तात्काळ संबंधित जे ग्राहकांना त्यांनी दे देण्यात यावी असे आदेश अधीक्षक अभियंत्यांनी दिलेले आहेत. माझी सर्व नवी मुंबई शहरातील जे सार्वजनिक मित्रमंडळ आहेत किंवा मग इतर ग्राहक असतील त्यांना सर्वांना विनंती आहे की आपली जर अनामत रक्कम एम एस सी बीकडे जर पडून असेल तर आपण एम एस सी बीकडे जे आहेत तात्काळ अर्ज करावात आणि ज्यांचं कोणाचं बँक खातं नसेल अशा मित्रमंडळांना किंवा अशा ग्राहकांना विनंती आहे की त्या मंडळाच्या नावाने आपण जे आहे बँकमध्ये जे आहे ते खातं खोलावं आणि त्यानंतर जे आहे एम एस सी बीमध्ये आपण अर्ज करावा. निश्चितच जे आहे लवकरात लवकर आपल्याला जी अनामत रक्कम जी वर्षानुवर्ष एम एस सी बीकडे पडून आहे ती आपल्याला देण्यात येईल असं आश्वासन अधीक्षक अभियंता गायकवाड साहेबांनी आम्हाला दिलेले आहेत. धन्यवाद.